तर मंडळी, माहीत नाही कसं आहे की कोणीतरी आहे की ग्रुप कॉल करतं व्हॉट्सअपवर. आता मला पोलीस कंप्लेंट करावी लागेल असं वाटतं. आणि कोणीही माझ्या ओळखीचं नाही आहे. 4-5 जणांचा कॉल असतो एकदाच ग्रुपवर. असं तुमच्यासोबत घडतंय का नक्की सांगा. आणि माझ्या कोणत्याही नातेवाईकांचा तो नंबर नाही आहे किंवा त्यांच्या मित्रमैत्रिणींचा पण नाही आहे. आणि मला रोज 3 दिवस झालं सलग या वेळेस ग्रुप कॉल येतो आणि माझं लाईव्ह सेशनमध्ये अथवा या सगळ्यामध्ये मला डिस्टर्ब तर होतच होतं, परंतु एक भीतीच बसली त्याची. तर अशी लोकं आहेत की ग्रुप कॉल करून काय बोलतात काय माहीत. आणि एके दिवशी तर मला असा पण फोन आला की तुमच्या मिस्टरांचा नंबर द्या, तुम्ही यांना ओळखता का, त्यांना ओळखता का. एवढं फसवेगिरून पैसे कमवण्यापेक्षा जर कष्टाने कमवलं तर देव अजून मला वाटतं तुम्हाला लागोपाठ जास्त पैसे देईल. तर मंडळी, मी इथं बनवत आहे डाळीची चटणी. जर कैरीचा सीझन आला तर यात तुम्ही कैरी अवश्य चिरून टाकू शकता. तर मी डाळ इथं 1 तास भिजवली आहे. तर त्याला हलकंसं दरदरीत कुटून घेऊया आणि एक कांदा टाकूया. तुम्हाला कांदा खायचा नसेल तर टाकू नका. हा बोला.
कचरा टाकताना टमाटे कसा आणतात राय धुम्या. समोसे नाही, त्यांनी सांगितलं असतील मग, मी नाही सांगितलं. ते अजून आलता ग्रुप कॉल हो. यात टाकूया थोडीशी लाल चटणी. मी काय म्हणते ऐकू आलं का? चवीपुरतं मीठ, लसूण वगैरे काही टाकू नका, फक्त टाकलात तर थोडंसं एक चिंच आणि कांदा. उन्हाळ्यात असं चटण्या खावत जावा, एकदम थंडगार. आणि डाळीतनं प्रोटीन तर भेटतं, त्यामुळे वेट लॉससाठी मदत होते. मिक्सरमध्ये पण होऊ शकतं, परंतु लईच पेस्ट होते म्हणून नको वाटतं मिक्सरमध्ये. गव्हाची खीर आपल्या महाराष्ट्रात फेमस आहे ना, त्याच्यासोबत अशी चटणी खातात आणि पुरणाच्या स्वयंपाकासोबत पण, म्हणजे गोड सोबत तिखट तिखट, म्हणून हे मोदकासोबत हे आमच्यात दरवेळेस असतं. मी काय सांगितलं तुम्ही ऐकला? ते कॉल पुन्हा आलाय, ग्रुप कॉल मला सारखं कंटिन्यू. अहो ते कोण आहे बघा तरी की एकदा. अरे परंतु माझ्या लाईव्ह मध्ये डिस्टर्ब व्हायला ना, चुकून नाही लागू शकत. ग्रुप कॉल कसं चुकून लागू शकतंय? वीण दोघातली. मी आता माझं काय म्हणतात त्याला, कटिंग पॅड नाही घेतलं, कारण की आता एवढ्या कामासाठी. मी हे चटणी देवाला निवद दाखवत नाही कांद्याचं, फक्त गोड भात एवढंच. वास तर किती भारी सुटला. आणि फ्रीजमध्ये ठेवा, 2 दिवस आरामात राहू शकतो.
कांदा घातल्यामुळे जरा लवकर खराब होण्याची शक्यता जास्त. हे सगळे माझ्या मिस्टरांच्या आवडीचे पदार्थ आहेत. चटणी, त्यामुळं त्यांनी काय बनव म्हणत नाहीत, परंतु मला माहित आहे म्हणून मी बनवते. सॉरी मंडळी, मला ना अर्ध्यातनंच व्हिडिओ कट करावा लागला आणि व्हॉट्सअप कॉल आहे तो बंदच होत नव्हता. कोण आहे काय माहीत मला परेशान करायला. पाहिजे असेल तर तुम्हाला वरून फोडणी पण देऊ शकता तुम्ही याला, छान लागते, परंतु असंच खावा मस्त, यमी यमी. ह्यात काय नाही घातलं मी, जिरे देखील नाही घातलं, फक्त कांदा, लाल चटणी, मीठ. पाहिजे असेल तर चिंच टाकू शकता अथवा कैरी, परंतु आता कैरी नाही मिळत त्यामुळं. का काढते रे, ओलं झालंय. मला बोलवते थांबते, स्वेटर वाले अंकल को बुलाना पड़ेगा. आइए अंकल जी आइए, देखिए ये कैसा होता है. आमचा माऊ हुशार झाला आता, एकदम गुड बॉय झालाय.
कपडे घाला. हे धर माऊलीला कपडे दे. बाई, इथे किती पाणी सांडणार आहे माऊली. आणि डोकं पण ओल्ला करायला लागलं सारखं. ते बाथरूमला कुलूप घालायला लागलं आपलं. आगाव डुम्म्या. मुग्धा भागवत, हाय मुग्धा. खुशी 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 नाव आहे ना तुझं? या सर्वजण जेवायला. तर मंडळी, इथं दुसरा गाणं होत आहे. आता आपण करूया गणपती बाप्पाची आरती. तर या सर्वजण आरतीला आणि उपवास सोडायला. का रे, तुला जेवायचं नाहीये का?
मोबाईल.
काय लिहिलंय? तर असं आपल्या गणपती बाप्पांचं ताट. वर आपण गूळ ठेवूया थोडं, थोडस दूध. चेअरचा कोण आवाज करायला रे? ए, कोण आवाज करायला एवढा? हात धुवून घे सोनू.
केकच नाही थोडं पाणी नसतं तर आपल्याच पाण्यात जाऊन झोपला असता. पण त्याला आरती जेवायला दिलं.
आणि
आणि तिकडे सारखं मला चिडते बघ लगेच. बरोबर आहे का? तुमच्या पोलीस कंप्लेंट करतात. ते वेदांत एक हात कॉल कर. 2 मिनिट कडू कडू दिलाय. मला काल कसं लगेच आठवण आली. आम्ही सारखं दुपारी केक 4 वाजता तर तुला जिओमध्ये जरा डाऊट आहे मला. मला ते बदललं आता जेवायला. वेदांत मागत जाय जेवायला. ए गिळे करायचं दिलंय फक्त. तुला आवडते ना माझी बघ ना. काय विचारलं नको. काय बघायला तुला कळतंय? नाही बघ. लहान मुलांना बघायचं.
हाय. Modak खाली अडकलेत माझे. चला तर मंडळी, गणपती बाप्पाची आरती करू आणि जेवायला घेऊ. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. Good night, see you, bye.